श्री swami samartha. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा श्री swami samartha महाराजांची आद्य बखर आहे त्यातला एक प्रसंग पाहणार आहोत. तर एक मुंबापूरचे म्हणजे मुंबईचे जगन्नाथ नारायण शिरोडकर नावाचे सद्गृहस्थ होते. या सद्गृहस्थांबद्दलची माहिती सांगावी तेवढी कमीच आहे, कारण त्यांना जे महाराजांनी दिलं आहे ते अप्रतिम आहे. तर ह्या महारा ह्या जगन्नाथ शिरोडकरांना एक अडचण झालेली होती. त्यांना तीन साडेतीन वर्ष झाले होते, त्यांच्या एका पायात सतत दुखणे होते. आणि काय झाले, हे दुखणे इतके होते की त्यांना डॉक्टरांनी अक्षरशः सांगून टाकलेले होते की एकतर तुमचे पाय जे आहेत ते कापावे लागतील तरच आणि तरच तुमची ह्याच्यातून मुक्तता होईल. आता त्यांना या व्याधीमुळे इतका त्रास होत होता, सर्व औषधे घेऊनही त्यांना कुठलाही आराम पर पडत नव्हता जग जगन्नाथ शिरोडकरांना. त्यावेळी ते फार वैतागले होते, काहीतरी करावे. आणि त्यांना प्रश्न पडला की अरे आपण जर पाय कापूनच टाकले आणि त्यातून जर दुसरं काही घड उद्भवलं तर. आणि त्या विवंचनेत असताना एकदा त्यांच्या मित्रांनी त्यांना सांगितलं की अक्कलकोटात जाऊन या, तिथे श्री swami samartha Maharaj आहेत, ते व्याधीग्रस्तांची व्या व्याधी दूर करतात आणि त्यासाठी महाराजांची खूप प्रचिती आहे. हे ऐकल्यानंतर जगन्नाथरावांना वाटले की एवढं सारं करून झालंय, एकदा स्वामी महाराजांच्या शरण जावं. म्हणून त्यांनी स्वामी महाराजांच्या दर्शनाला जायचं ठरवले. जाताना त्यांनी आपलं कुटुंब, आपल्यासोबत नोकर चाकर, स्नेही, आचारी या सर्वांचा ताफा नेला. आणि ते त्यांचे एक मित्र होते अक्कलकोटचे गणपतराव जोशी, त्यांच्या घरी जगन्नाथराव जाऊन राहिले. तिथे गेल्यानंतर श्री swami samartha त्यावेळी चोळाप्पांच्याच घरी राहत होते. जगन्नाथरावांनी दर्शनाला जाताना महाराजांसाठी खूप सारी फळं नेलेली होती मुंबईवरनं, तर त्यातले त्यांनी श्रीफळ ठेवलं आणि श्रीफळ ठेवल्यानंतर अंतर्मनापासून ते स्वामी समर्थांना शरण गेले. स्वामी महाराजांच्या समोर त्यांनी श्रीफळ अर्पण केले आणि महाराजांच्या पायाशी नतमस्तक होऊन ते अंतर्मुख होऊन मनातल्या मनात म्हटले, महाराज आता मला या रोगातून मुक्त करा, अन्यथा मला जीवन नको. आणि हे सर्व सांगितल्यानंतर ते ढसाढसा रडायला लागले आणि त्यांचे हे रडणे पाहून, त्यांची तो करुणाभाव पाहून तिथे बसलेल्या सर्व सेवेकरांना सुद्धा त्यांची खूप दया आली. आणि त्यानंतर अचानकच काय झालं तर त्यांच्या ज्या पायाला ती जखम होती, ज्या पायाला लागलेलं होतं, त्या पायाच्या पट्ट्या ज्या होत्या बांधलेल्या, त्या अचानकच घामाने एकदम त्यांचं शरीर डबडबलं आणि त्या पट्ट्या सुटायला लागल्या. त्या पट्ट्या सुटायला लागल्या म्हटल्यानंतर जगन्नाथरावांनी आपल्यासोबत आणलेल्या नोकराला त्या सर्व पट्ट्या काढून फेकून देण्यास सांगितले आणि नवीन पट्टी लावली. आता त्यावेळी ह्या ज्या सगळ्या पट्ट्या आहेत त्या पट्ट्या उघडताना अक्षरशः असं वाटत होतं की श्री swami samartha महाराजांसमोर ती जखमसुद्धा नतमस्तक होते आणि ती महाराजांचं जणू दर्शनच घ्यायला आतुर झालेली आहे.
आता हे पाहिल्यानंतर महाराजांनी त्या जखमेकडे पाहिले, उघड्या जखमेकडे पाहिले आणि महाराजांनी नेहमीप्रमाणे आपल्या भाषेत म्हटले की खूप वाईट आहे हा दर दर्द, म्हणजे त्यांनी दर्द म्हटलेलं आहे. तर ते म्हणाले की हे दुखणं खूप वाईट आहे, हे दुखणं खूप वाईट आहे. आणि त्यावेळी त्यांनी सांगितले की नवीन पट्ट्या लावा. आता नवीन पट्ट्या लावल्यानंतर जगन्नाथराव पुन्हा श्री स्वामी समर्थांसमोर बसले आणि काही वेळ बसल्यानंतर ते अंतर्मुख होऊन महाराजांना बघत होते. महाराजही त्यांना बघत होते. आणि बऱ्याच वेळानंतर जगन्नाथरावांना वाटले की आपल्या पायाला कुणाचा धक्का लागेल आणि आपल्याला पुन्हा दुखणे सुरू होईल, म्हणून ते पाठीमागे सरकले. त्यांच्या कुटुंबानं, त्यांच्या स-, सोबत आलेल्या सर्व मंडळींनी महाराजांचे दर्शन घेतले. त्यावेळी ते मागे सरताना महाराजांनी काहीतरी पुटपुटले, पण ही मंडळी ते समजू शकले नाहीत. आता ही गोष्ट त्यांनी सर्व जी हकीकत होते त्यांनी घरी जाऊन गणपतराव जोशांना सांगितली. गणपतराव जोशांना त्यांनी सांगितले की तिथून निघताना महाराष्ट्र महाराज जे आहेत त्यांनी माझ्या पत्नीने ज्यावेळी चुडेदान मिळावे म्हणून विनंती केली त्यावेळी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिला आशीर्वाद दिल्याचे चिन्ह दाखवले आणि आपले मस्तक डोलवले तिच्यासमोर. त्यावेळी गणपतराव जोशी म्हणाले, जगन्नाथराव आता तुमचा रोग गेला म्हणून समजा हां. आणि त्यानुसार जगन्नाथरावांना गणपतरावांनी सांगितले की आता आपण रोजच श्री स्वामी सार समर्थ महाराजांचे दर्शन घ्यावे. आता हा असा सल्ला मिळाल्यानंतर गणपतरावांचा सल्ला ऐकून जगन्नाथरावांना एकच ध्यास लागला. दिवसातून एकदा दोनदा जसे जमेल तशी ती मंडळी स्वामी महाराजांच्या दर्शनाला जाऊ लागली. आणि काही दिवसांनंतर ते गृहस्थ इतके वैतागले की त्यांना असं वाटायला लागलं, एकदा स्वामींच्या मठात बसलेले असताना ते मनातून म्हणत होते, नको आता ही कडू औषधे, आता ही मलमेही नको, आता काहीही नको महाराज, बस माझी याच्यातून सुटका करा. आणि ते मनात असा विचार करत असतानाच अचानक महाराजांच्या तोंडून शब्द निघाले, नवे औषध तयार होत आहे. आणि त्यावेळी जगन्नाथरावांनी आपल्या स्वामी महाराजांच्या चरणात पुन्हा एकदा आपले बिराड थाटले. ते तिथेच येऊन राहिले. मुंबईतून आलेले डॉक्टर, त्यांचे औषध, ह्या कुठल्याही गोष्टी आता आपण करणार नाहीत असा त्यांनी मनाशी निश्चय केला. फक्त आपल्या जखमेला त्यांनी मलम लावणे सुरू केले आणि औषधी पूर्णतः बंद केले. आणि हा जगन्नाथरावांचा असा दिनक्रम सुरू असताना एके दिवशी त्यांना चालणे शक्य नव्हते, म्हणून ते नेहमीच आपल्या चाकराच्या सेवकाच्या खांद्यावर बसून, त्या गड्याच्या खांद्यावर बसून ते पूर्ण अक्कलकोटभर फिरत असत किंवा महाराजांचे दर्शन घेण्यासाठी ते गड्याच्या खांद्यावर बसत असत. आता नेहमीप्रमाणे गड्याच्या खां खांद्यावर बसून ते शौचाहून परत येत होते. त्यावेळी त्यांना महाराजांचे समजले की महाराज मोगलाईत गेले आहेत किंवा एखाद्या दर्ग्यात गेलेले आहेत. शेवटी त्यांनी चौकशी करायला सुरुवात केली आणि चौकशी करायला सुरुवात केल्यानंतर त्यांना कळले की महाराज एका दर्ग्यात आहेत. मग ही मंडळी आपल्या गड्याच्या पाठीवर बसून महाराजांच्या दर्शनाला निघून गेली. महाराजांच्या दर्शनाला गेल्यानंतर महाराजांच्या खांद्यावर एक पोपट बसलेला जगन्नाथरावांनी पाहिला. त्या पोपटाशी महाराज त्याच्या अंगावरून हात फिरवून काहीतरी पुटपुटत होते आणि हे पाहून जगन्नाथरावांना खूप करुणा भाव आला आणि त्यांनी महाराजांचे चरण स्पर्श केले आणि अक्षरशः पाय पकडून ते खूप मोठ्याने आक्रोश करू लागले.
आणि ते महाराजांना म्हणाले, महाराज दे देवा आता मी काय करू? आणि असे वाक्य ऐकल्यानंतर महाराज म्हणाले, मालक आला नाही. त्यावेळी ही गोष्ट जगन्नाथरावांना कुठेही समजली नाही. आणि त्यानंतर तिथे म्हणाले, देवा मी कोण हेच मला कळत नाही, तेव्हा मालक कोण हे मी अज्ञ पामार काय समजू? आणि असे म्हटल्यानंतर श्री त्यांचे अश्रू अनावर झाले. त्यावेळी महाराजांच्या आजूबाजूला असलेले चार फकीर होते. त्यापैकी एक फकीर म्हणाला, तुम्हारा काम हुआ फिकीर मत करो बाबा, तुम्हारा काम हुआ फिकीर मत करो. त्यानंतर जगन्नाथरावांनी चांदीच्या पादुका करून आणल्या होत्या. त्यांनी त्या श्रींच्या चरणावर धरल्या आणि चरणावर धरल्यानंतर महाराज महाराजांना ते म्हणाले, महाराज आता तरोत अगर मरोत हे चरण मी तर सोडणार नाही. त्यानंतर महाराजांनी पुनश्च त्या चरणांवर आपला हस्तस्पर्श केला आणि ती चरण पादुका ज्या आहेत त्या जगन्नाथरावांना परत दिल्या. आणि फकीर म्हणाला, बाबा तुम्हारा काम हुआ फिकीर मत करो. आणि असं म्हटल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांनी जगन्नाथरावांच्या मस्तकावरून हात फिरवला आणि जगन्नाथरावांना फार बरे वाटले. त्यांनी आपल्या त्या पादुका आपल्या खिशात ठेवून घेतल्या. त्यानंतर त्यांच्या कुटुंबानेही त्यांचे दर्शन घेतले. दर्शन घेताना त्यांच्या पत्नीचे खूप केविलवाणे चेहरा झालेला होता आणि त्या केविलवाण्या चेहऱ्याने महाराजांकडे बघू बघून खूप रडू लागल्या. आणि असे असताना पुन्हा एक फकीर आहे फकीर होता. तो फकीर म्हणाला, अगं तुझ्या नवऱ्याचं कार्य झालंय, जा. आणि असं म्हणत असताना पुन्हा महाराजांनी तिच्याही डोक्यावरून हात फिरवला. त्या दोघांना फार बरे वाटले. आता त्यांना मुंबईला पुन्हा जाण्याची आज्ञा मिळालेली होती. त्याप्रमाणे ते मुंबईला निघून गेलेत. त्यानंतर पुन्हा ते काही दिवसांनी अक्कलकोटास आले. अक्कलकोटास आल्यानंतर त्यांना कळले की एकदा झोपेत असताना त्यांना असं वाटले की श्री श्री स्वामी समर्थ महाराजांची स्वारी अक्कलकोटात परत आलेली आहे. त्यांनी ती गोष्ट गणपतरावांना सांगितली आणि गणपतरावांना सांगितल्यानंतर पुन्हा एकदा पाहिल्यानंतर लक्षात आले की खरोखर श्री स्वामी समर्थ अक्कलकोटात आले आहेत. आणि त्यावेळी त्यांनी ठरवले की जगन्नाथरावांनी ठरवले की आता आपण जावे आणि स्वामी महाराजांचे दर्शन घेऊन यावे. आता स्वामी महाराजांचे दर्शन घ्यायला गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की स्वामी समर्थ थोडे रोषात आहेत, म्हणून मग त्यांनी दुरूनच नमस्कार केला. दुरून नमस्कार केला आणि त्यावेळी स्वामी समर्थ महाराज म्हटले, घरकू जाव. ही स्वामी समर्थ महाराजांची आज्ञा घेतल्यानंतर ते मुंबईला निघाले. मुंबईला जाण्यास निघाल्यानंतर हळूहळू हळू त्यांच्या जखमा ज्या आहेत थोड्या कोरड्या पडू लागल्या आणि ज्या पायांना अक्षरशः डॉक्टरांनी सांगितले होते की हे पाय कापावे लागतील, ते पाय पूर्णतः चार पाच महिन्यांनी बरे झाले. सतत तीन साडेतीन वर्ष जो गृहस्थ केवळ दुःखात आणि दुःखातच आपल्या वेदनेत होता, त्या गृहस्थाचे पाय पूर्णतः, त्याच्या जखमा पूर्णतः सा व्यवस्थित झालेल्या होत्या, कोरड्या झालेल्या होत्या आणि पांगळ्याचा तो माणूस चालता झालेला होता. हा आनंद त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना गगनात मावेनासा झाला होता. आणि त्यावेळी त्यांना ज्या डॉक्टर भाऊदाजी लाड यांनी सांगितले होते की ह्या व्याधीपासून तुम्हाला मुक्तता हवी असेल तर त्यासाठी केवळ आणि केवळ तुमचे पाय कापावे लागतील, त्या भाऊदाजी लाड यांच्या घरी जगन्नाथराव गेले आणि त्यांना भाऊदाजी लाड यांना ते भेटले आणि त्यांना सांगितले की पहा, ज्या ठिकाणी काहीही औषधं काम करत नव्हती तिथे माझ्या स्वामी महाराजांच्या एका आशीर्वादाने काम केलं आहे आणि स्वामींच्या तीर्थाचे मी नित्यशा तीर्थ लावित हो पाया स्वामींच्या चरणांचे नित्यशा तीर्थ मी लावित होतो, त्याशिवाय दुसरे कुठलेच औषध मी लावले नाही. हे ऐकल्यानंतर डॉक्टर भाऊदाजी लाड प्रचंड आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी ही सर्व घटना त्यावेळच्या डॉक्टर जे होते सर जमशेदजी टाटा हॉस्पिटलमधले डॉक्टर हंटर आणि डॉक्टर फॅगर्टी ह्या मोठ्या मोठ्या त्या काळातल्या मोठ्या हॉस्पिटलमधल्या मोठे जे डॉक्टर होते त्यांनासुद्धा ही माहिती त्यांनी पुरवली आणि ह्या सर्व डॉक्टरांनी मिळून मग श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले. ही आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची लीला. श्री स्वामी समर्थ.